आज भारी वाटला अशा वातावरणात आणि अशा निसर्गात आणि अशा समुद्राच्या किनारी. तर नमस्कार मंडळी, मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माहितीच आहे आपल्याला टाईम भेटत नाही, सुट्ट्या भेटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले आठवड्यातून सध्या 1 ते 2 व्हिडिओ येतात आहेत. तर मला पण माहिती आहे तुम्ही पण वाट बघत असाल व्हिडिओंची. ज्यांना ज्यांना आपले व्हिडिओ आवडतात ते नक्कीच आपले व्हिडिओ बघत असतात आणि त्यांना पण असं कुठेतरी वाटत असेल की यार मयूर व्हिडिओ टाकत का नाही. तर त्याचा प्रॉब्लेमच असा आहे की सुट्ट्या भेटत नाही आणि फक्त सॅटर्डे संडे सुट्टी असते आपल्याला. तर त्याच्यातूनच टाईम ॲडजस्ट करून कसे तरी आपण व्हिडिओ बनवतो तुमच्यासाठी. तर आज आहे संडे आणि एक छोटीशी रेसिपी फक्त मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर जे जेवणाचं पण प्लॅन आहे ते पण आपण इथेच केलं आहे. आणि तुम्हाला आता मी जागा दाखवतो आम्ही कुठे आलो आहे. म्हणजे आहोत आम्ही नेरूलमध्येच, पण एक भारी अशा ठिकाणी आलो आहे, म्हणजेच बंदरावर आलो आहे आपण. बंदरावर तुम्हाला दाखवतो मी, कसला लय भारी सीन आहे बघा. तर हे बघा, हे आहे इथं नेरूल. आम्ही इकडनं आलो आहे आणि आपली बाईक पण आहे ना त्या साईडला ठेवलेली आहे. आणि प्रियंका बघा कुठे आहे, ही बघा प्रियंका, हे बघा कुठं बसली एकदम समुद्राच्या काठी बंदरावर. आणि हे जे तुम्हाला दिसतात ना, हे बघा, हे फ्लेमिंगो आहेत आणि किती आलेत बघा, बापरे, गावात बरेच आलेत आहेत. आणि ही बघा ही जागा आहे. तर मागे पण एक आम्ही जेवणाची पार्टी केली होती इथंच, म्हणजे खास करून आम्ही इथं जेवायलाच येतो कधीतरी असं टाईम काढून. प्रियंका काय करतेस?
कांदा कापते.
प्रियंका का तर झालं आहे असं, प्रियंकाला लागली भूक ऑलरेडी. आता 10:30 वाजले आहेत आणि आमचा प्लॅन इथे 9 वाजता यायचा होता, पण सकाळी आम्ही लेट उठलो, त्याच्यामुळे सर्वच काय लेट झालं आहे. आणि हे बघा आता हे सर्व तुम्ही बघताय, हे बघा हे सर्व रेसिपीचं सर्व आपण आणलेलं आहे. आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे काय आहे, पण जे तुमच्या मनात आहे ना ते ह्या बॉटलमध्ये नाही आहे, ह्याच्यामध्ये दुसरंच काहीतरी आहे, ते तुम्हाला रेसिपीमध्ये समजेल. ठीक आहे. बाकी आपला एक हा छोटा गॅस आहे, हा गॅस आहे, गॅस बॉटल आहे, ह्याच्यामध्ये स्टोव आहे छोटावाला. आणि प्रियंकाची इथे कटिंग चालली आहे. प्रियंका झालं कटिंग करून?
हे बघा प्रियंकाने कशी कटिंग केली सर्व.
एक कांदा आहे, एक टोमॅटो आहे, लिंबू.
ठीक आहे, नाश्ता पाहिजे ना पटकन, काप पटापट.
हो, बनवा फटाफट.
हां कापून घे पटापट. हे बघा हे जे पण आहेत ते फ्लेमिंगो आहेत, किती आहेत बघा. प्रियंका जास्त आल्या आता हे बघ.
हा, त्या होडीचा पण घ्या ना लांबून.
<laughs> ती होडी, अरे ती होडी आहे कुठं, आपला कॅमेरा फाटेल एवढा झूम पण होत नाही कॅमेरा आपला. झूम होते पण एकदम एकदम ब्लर होते, काय फायदा नाही. आणि मित्रांनो हे बघा हा जो ब्रिज दिसतोय तो अटल बिहारी वाजपेयी ब्रिज आहे. सेतू जे काय जो नवीन ब्रिज झाला ना जो तो जवळजवळ हा काय 8 की 9 किलोमीटर लांब आहे तोच तो हा जो नवीन ब्रिज झाला तो. आणि त्याच ब्रिजजवळ आपण आहोत, म्हणजे आहे तसं लांब आहे पण जवळ आहोत बोलायला हरकत नाही. ठीक आहे. आणि ह्या साईडला बघताय हा बघा मोठी बोट आहे, असं काय ते तारो आहे मला वाटतं, मोठा मोठा जहाज आहे. ठीक आहे, असो तो त्याचा काम करतोय, आपण आपलं काम करूया. तर चला तुम्हाला सर्व तर दाखवून झालं आहे, फ्लेमिंगो झाले, नवीन ब्रिज झाला, त्याच्यानंतर तुम्हाला जहाज पण दाखवलं आणि इकडे प्रियंका काय करते ते पण दाखवलं आहे. तर चला प्रियंकाचं सर्व कटिंग वगैरे करून झालं आहे आणि आता करूया मेन रेसिपीची सुरुवात. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर तुम्हाला माहितीच आहे आपण रेसिपी व्हिडिओसाठी आपण हा खास छोटा गॅस घेतला होता, स्टोव, तोच आपण घेऊन आलो आहे. चला तर गॅसचा सेटअप झालेला आहे, चालू करून घेऊया. ओके, तुम्हाला दिसत नसेल पण तो चालू झाला आहे कारण
ले.
तर सर्व घेऊन आलो आहे आम्ही आणि विसरलो कपडा, मग काय प्रियंकाची स्कार्फ कधी यूज होणार, तसे पण हे लोक काय यूज करत नाही, आपल्याला आपणच यूज करायचे ते अशा टायमात. ठीक आहे चला. आणि हो <laughs> तुम्हाला आता सगळ्यांना मागाशी थोडं डाऊट झाला असेल की हा ग्रीन लेबल घेऊन कुठं चाललाय, म्हणजे पिण्यासाठी तुम्हाला असं वाटलं असेल, तुम्ही अंदाज केला असणार नक्कीच, पण ते जे तुमच्या मनात होतं ना मगाशी ते या बॉटलमध्ये नाही आहे. ते आता काय आहे बघा तुम्ही, हे बघा काय आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
तर आता हे येताना मस्त सर्वच 2-3 आयटम फक्त आपण बाहेर घेतलेत,
थोडं टाका, चिकनला पण थोडं.
बाकी सर्व आपण घरातूनच घेतलंय, जे पण काय लागते ते आपल्याला.
थोडंसंच टाका, थोडंसं. कांदा उतच जास्त.
तर आता हे प्रियंकाने कटिंग केलेलं आहे.
छोटा वाला ताट उचला.
हा बघा मिरची,
आलं लसूणची पेस्ट पण काढून ठेवा.
पटापट होऊ कांदा.
कांदा, टमाटर,
कोथिंबीर नंतर, नंतर कोथिंबीर.
कोथिंबीर नंतर.
चमचा घ्या आणि आलं लसूणची पेस्ट नंतर टाकायची, पण टाकून द्या.
आता तुम्हाला जे टोपामध्ये मी जे करतोय ना ते पण दिसेल, कारण मी हा एक्स्ट्रा कॅमेरा लावलेला आहे, म्हणजेच आपला फोनच आहे, मोबाईलच आहे. चला तर आता काय टाकायचं राहिलं आपला पेस्ट, आला लसूण, आला लसूण का पेस्ट, जास्त नाही, थोडीशीच.
बस.
दुसरं एक सध्या ॲडजस्ट करून घ्या, आम्ही आहे ना घरून. आता यातला तुम्ही बोलाल काय आहे, तर ह्याच्यामध्ये आहे हळदी. ही बघा, थोडा ॲडजस्ट करून घ्या मी भावानो, घ्या रे घ्या, थोडा ॲडजस्ट करून घ्या. थोडी हळदी, त्याच्यानंतर मसाला पण आम्ही असे म्हणजे आमचं आपला जो लय छोटेवाले पिशवे होते म्हणून आम्ही मग काय केलं आयडिया.
डोलं जोडेला मसाला काला.
बरं, तो मसाल्याचा जो
चमचा नाही आणले तिथं.
मोठा डिश असतो ना काय, त्याच्यामध्ये डब्बा, मसाला डब्बा, त्याच्यामध्ये हळद मसाला वगैरे, गरम मसाला, मीठ वगैरे सर्व राहतं.
डबा.
तर ते आहे घरी, पण त्याच्यामध्ये भरपूर काही भरलेलं होतं,
हो साहेब, बास बास, चिकनला ठेवा ए बाबा.
त्याच्यामुळे तो काय मी आणला नाही. ठीक आहे,
मीठ नंतर टाकावे, खोलून ठेवावे ना ते इकडे द्या माझ्याजवळ.
मीठ नंतर टाकावे, खोलून ठेवावे. प्रियंका मला पाण्याची बॉटल दे ना जरा.
घ्या.
पाण्याची बॉटल बघा एकदाच मोठी घेऊन आलो, म्हणजे कसं परत टेन्शन नको आपल्याला, है ना.
झाकण लावलात ना नीट आणि तेवढंच.
तर
एवढे कैची नका लावू, कैची आहे आपल्याला.
थोडा चिकन मसाला, जेणेकरून चिकनचा थोडा फ्लेवर येईल आपल्या अंड्याला.
बा चिकनला पण ठेवा.
हा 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 मस्त असा वास सुटलेला आहे, जबरदस्त.
मीठ पण थोडंसं.
हे बघा, हे मीठ बीट हे सर्व असे घेऊन आलोय. नेक्स्ट टाइम, आजचा टाइम ॲडजस्ट करा, नेक्स्ट टाइम मी नक्कीच एक चांगल्या पद्धतीची रेसिपी घेऊन येईन तुम्हाला तुमच्यासाठी.
बास
म्हणजेच सर्व तो बॉक्स वगैरे सर्व पाहिजे तसं आपण एकदम सेटअप करू.
बस.
पण मित्रांनो एक सांगू, अशा निसर्गात मस्त असा एकदम माइंड फ्री असलेल्या वातावरणमध्ये ना खरंच रेसिपी करून खाण्यात जी मजा आहे ती मजा तुम्हाला हॉटेलच्या जेवणामध्ये पण मिळणार नाही. 100% खोटं वाटत असेल तर लिहून घ्या, लिहून नका घेऊ, थांबा. काय टाकायचं अजून?
<laughs> पटापट बनवा आधी यार.
हां, 2 मिनटं. अंडाच आहे, बॉईल केलेला आहे, फक्त थोडं फक्त शिजू देत मसाला आणि मग आपण रेडी करूया आपला प्लेट. आपण प्लेट आपल्याला सजवायचा आहे. थोडी सिनेमॅटिक व्हिडिओ घेऊ, ती पण ते सिनेमॅटिक पण शॉट तुम्ही बघा, तो पण तुम्हाला दाखवतो. आणि मग काय, पाव वगैरे आणलेलेच आहेत, नाश्ता करायचं आणि मग नंतर भूर घरी जायचं. आणि उद्या किंवा परवा तुम्हाला अजून एक व्हिडिओ बघायला मिळेल, ब्लॉग बघायला मिळेल, आणि तो पण अशा ठिकाणीच. आमचे कपडे वगैरे हेच असणार आहेत, कारण आम्ही आज संडे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे आपल्याला व्हिडिओ काय बनवायला भेटत नाही, टाईम नाही भेटत. तर आज असं प्लॅन आहे की मस्त आज दिवस इथंच काढायचं आणि मस्त 2 ब्लॉग बनवणार आहोत. एक हा एक ब्लॉग जो तुम्ही आता बघताय आणि दुसरं ब्लॉग आपण चिकन वगैरे असं काहीतरी आयटम बनवणार आहोत, मस्त रेसिपी. ती पण तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल, ती पण बघा. भरपूर दिवस आमचा प्लॅन चालला होता की मस्त बाहेर कुठेतरी जाऊन रेसिपी वगैरे बनवूया, आणि आज छोटीशी एक रेसिपी आपण केली आहे, भारी वाटलं मला पण जरा अशा खुल्या वातावरणामध्ये आणि निसर्गामध्ये, आणि ते पण एकदम समुद्राच्या काठी, लय भारी. आता ह्याच्यामध्ये आणलेत आपण पाव.
कागद ठेव, उभी गेले काहीतरी वर ठेव.
तर चला, आपली रेसिपी झालेली आहे मस्त. आज भारी वाटला अशा वातावरणात आणि अशा निसर्गात आणि अशा समुद्राच्या किनारी, समुद्राच्या काठी.
पाणी बघा किती जवळ.
आता हा पाणी होता त्या काठीजवळ आणि आता आलाय आपल्या काठीजवळ. हे बघा पाणी, याचा अर्थ पाणी भरतोय आहे. आणि त्या साईडला तुम्हाला आता ते भरपूर लांब आहेत, दिसतात की नाही माहिती नाही. तर फ्लेमिंगो बघा कुठे आहेत. ह्या इकडे एक थवा बसलाय आणि एक इकडे एक थवा बसलाय आहे, तो बघा लय भारी वाटतंय. तर चला, रेसिपी तर झाली आहे, नाश्ता वगैरे करून घेऊया. तुम्ही पण नाश्ता करायला या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला kokan cha koli या चॅनल, यूट्यूब चॅनलला, मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर काय कराल, सबस्क्राईब करा, बाकी काय करू नका. आणि प्रत्येक व्हिडिओ जी येते तुम्ही बघताय आपली व्हिडिओ, तर ती पहिलं म्हणजे लाईक करा, लाईक महत्त्वाचं आहे. चला तर भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. प्रियंका, तुला काय बोलायचं आहे?
खायला या सगळ्यांना आणि बाय बाय.
आईच्या गावात. अरे प्रियंका झाल्यापासून मला एकदा पण बोलली नाही की या नाश्ता करा या. हे बघा किती नेक्स्ट आपण इथं जेवण पण बनवणार.
अरे पण तुम्ही येतच नाही तर काय करू, मला भूक लागली, मी खात आहे.
जेवण तर आपण घेऊन आलो आहे, तर इथंच जेवायचं आपल्याला. आणि आणि काय आणि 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 सोडा, इथं पाणी बघा कुठं पोचलं आहे.
पाणी स्टोवच्या जवळ आला.
हे बघा, त्या तिकडे पाणी होता, तो इथे येऊन आता पोचला आहे.
उचलूया पटापट.
आणि इकडे बघा सगळा संसार आपला इकडे मांडलेला आहे, हा बघा.
खायला या.
आणि हे संसारीन बघा आपले. तर चला हा व्हिडिओ आता इथंच थांबवण्याची वेळ झालेली आहे आणि मी चाललो आहे आता नाश्ता करायला. तर चला
पाणी द्या.
पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सॉरी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे kokan cha koli. तर चला आता खाऊया आपण भुर्जी पाव.
पाणी जवळ आला.
गुड बाय, भेटूया लवकरच एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.